आणि या घडीला तमाम मराठी भाषकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. कॅबिनेटनं याची मंजुरी दिलेली आहे. केंद्रीय कॅबिनेटनं या प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी गेल्या दशकभरापासून प्रयत्न सुरू आहेत आणि मराठी सोबतच इतर पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. कॅबिनेटनं केंद्रीय कॅबिनेटनं या संदर्भातली मंजुरी दिलेली आहे. सांस्कृतिक मंत्रालयाला या संदर्भातले अधिकार असतात. केंद्रीय कॅबिनेटची आज जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये मराठी भाषेसह इतर पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्याबाबत मंजुरी देण्यात आलेली आहे. गेल्या दशकभरापासूनचा जास्त काळ महाराष्ट्रातल्या विविध थरांमधनं, विविध क्षेत्रांमधनं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा यासाठी मागणी केली जात होती. अखेर केंद्र सरकारनं या संदर्भातल्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. ज्येष्ठ साहित्यिक आणि मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष श्री लक्ष्मीकांत देशमुख आत्ता आपल्यासोबत आहेत. देशमुख सर, खूप खूप स्वागत आणि खूप खूप अभिनंदनही तुमचं.
धन्यवाद. खरोखर ही बातमी फारच चांगली बातमी आहे.
हम्म,
आम्ही इतके दिवस तिची वाट पाहत होतो, तो आज क्षण आलेला आहे.
खरंय.
आणि खरं तर तुम्ही म्हटल्याप्रमाणे खूप उशीर झाला, दहा वर्ष पण वाट पाहिली.
हो.
कारण दोन हजार सोळा पंधरा सोळा पासून आपला प्रस्ताव पेंडिंग होता, तेव्हाच तो मिळायला पाहिजे होता, परंतु लेट झाला, देर आहे पण दुरुस्त आहे. त्या म्हणीप्रमाणे लेट झाला तरी, उशीर झाला तरी आता मिळतो आहे, महत्वाचं आहे. कारण मुख्य म्हणजे मराठी आमची हा अस्मितेचा प्रश्न होता. मराठी अभिजात भाषा आहे याचे सर्व निकष आपण पूर्ण केले होते आणि ही तामिळ इतकीच प्राचीन अभिजात भाषा आहे.
हम्म. हो हो. हम्म.
हे संगम साहित्यामध्ये मराठीचा उल्लेख असल्यामुळे तामिळच्या हे दिसून आलेलं आहे.
हम्म.
आणि ही दुसऱ्या कुठल्या भाषेपासून तयार झालेली नाहीये, ती स्वयंभू भाषा आहे, स्वतंत्र भाषा आहे.
खरंय. हम्म.
तर शेवटी ही आमची जी मागणी होती, जो पाठपुरावा करत होतो तर त्याचा शेवटी आज फळ आलेलं आहे आणि केंद्राला नक्कीच चांगली सुबुद्धी सुचली असं म्हणता येईल आणि ह्याचं स्वागत आहे.
<laughs>
परंतु मला एक ह्यात सांगायचं आहे की जेव्हा अभिजात भाषा द्यायचा निर्णय झाला केंद्रातर्फे, तेव्हा हे ज्या भाषेला आपण दर्जा दिल्यानंतर त्या भाषेचं विकासासाठी केंद्राकडून काही अनुदान मिळणार होतं, तर ते अनुदान आतापर्यंतच्या भाषांना फारसं मिळालेलं नाहीये.
हम्म. हा हा हा. ओके. हम्म.
तर ह्यामध्ये असं की एक सेंटर ऑफ एक्सलन्स केलं पाहिजे.
हम्म.
आता मराठी विद्यापीठ हे आपलं सेंटर ऑफ एक्सलन्स होऊ शकतं, आपण स्थापन केलेलं आहे, सुरू होणार आहे, तर त्याला त्यांनी मदत केली पाहिजे, त्याला काहीतरी वेगळा दर्जा दिला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
आणि भारतामध्ये जिथं जिथं ज्या प्रांतामध्ये मराठी भाषिक आहेत त्या राज्यातील विद्यापीठामध्ये मराठी चं एक सेंटर, एक चेअर मराठीच्या अभ्यासाची, विविध विषयाची सुरू करणं आवश्यक आहे.
हा हा.
तर यामध्ये केंद्र शासनाने आता उदासीनता दाखवलेली आहे.
हा.
त्या निमित्तानं आता आणखीन मराठी आणखी टोटल पाच भाषा आणि हे जुन्या सहा भाषा, आता अकरा भाषा झालेल्या आहेत आपल्या बावीस पैकी आपल्या ज्या शेड्यूलमध्ये आहेत संविधानिक.
हो
तर ह्या अकरा भाषेचा ह्या अभिजात भाषा आहेत. आता मी फक्त मराठीत बोलणार आहे कारण माझा तो अभ्यास आहे.
हो.
तर ह्या भाषेच्या उन्नतीसाठी केंद्र सरकारनं काही नवीन योजना आखली पाहिजे किंवा ते त्यांनी जो म्हणलं होतं की एक सेंटर ऑफ एक्सलन्स सुरू करावं त्या भाषेच्या विकासासाठी, त्याचं स्वरूप कसं हवं, त्यांनी गाईडलाईन घालून दिल्या पाहिजे, ते त्यांनी मदत केली पाहिजे, त्याची मॅचिंग ग्रँट राज्य शासन घालू शकतं.
बरोबर, कारण याच्यामध्ये खूप सारे आर्थिक विषयही येतील आणि काही संस्थात्मक विषयही येतील, कारण फक्त दर्जा दिला म्हणजे काही भाषेसाठीच्या प्रगतीसाठी प्रयत्न होत नाही, त्याच्यासाठी आर्थिक आणि संस्थात्मक दर्जा पातळ्यांवर सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे.
तर हो, बरोबर आहे. हो हो.
आणि आता आपण अपेक्षा करूयात की त्यासाठी केंद्र सरकारचं जे सहाय्य लागतंय.
आणि आणि आणखीन एक एक फक्त मला एक मला एक मला एक सांगायचं मॅडम, एक फक्त एक एक वाक्य बोलणार आहे की अभिजात भाषेबरोबर मराठीला ज्ञानभाषा करण्यासाठी आपल्याला प्रयत्न केला पाहिजे.
हा हम्म हम्म
अभिजात भाषा आहे, परंतु आज तरुणांना रोजगाराची अपेक्षा आहे, त्यासाठी मराठी भाषा सक्षम करणं आवश्यक आहे.
निश्चित. हम्म
ते राज्य सरकारनं केलं पाहिजे.
बरोबर.
त्यासाठी मराठी भाषा धोरण आम्ही जे तयार केलेलं आहे याची अंमलबजावणी केली सरकारनं तर निश्चितपणे तो दर्जा.
हा खरंय, बरोबर आहे सर. सर खूप खूप धन्यवाद तुमच्या या सगळ्या प्रतिक्रियेबद्दल.